नमस्कार मित्रांनो, हसत खेळत शिकुया या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं प्रथमतः स्वागत करतो. काही वेळेला तुम्हाला पाच संख्येची बेरीज करा असा प्रश्न विचारला जातो, परंतु पाच संख्यांची बेरीज काही सेकंदात मित्रांनो बघा होऊ शकते. पाच संख्यांची बेरीज काही सेकंदात. तुम्ही म्हणाल ते शक्य आहे का? पण हे शक्य आहे. पहा कसे. कोणत्याही पाच संख्या घ्या. पंधरा अधिक सोळा अधिक सतरा अधिक अठरा अधिक एकोणीस, एक दोन तीन चार पाच. ह्यांची बेरीज करत बसलो तर वेळ लागणार आपल्याला. सोपी पद्धत कशी आहे बघा. मधली संख्या घ्यायची सतरा, सतरा गुणिले पाच. तुम्ही म्हणाल पाचच का? एक दोन तीन चार पाच संख्या आहेत म्हणून पाच घेतले आपण. आता गुणाकार करायचा. पाच सत्ता पस्तीस, तीन, पाच एक पाच आणि तीन आठ, पंच्याऐंशी उत्तर निघालं. किती सेकंद लागले? दुसरं ganit घ्या. वीस अधिक एकवीस अधिक बावीस अधिक तेवीस अधिक चोवीस. मध्य संख्या घ्यायची बावीस गुणिले पाच. पाच दुने दहाशे शून्य हजार एक, पाच दुने दहा आणि अकरा, एकशे दहा. हा एक नाही सोपं. अशा कोणत्याही पाच संख्या सलग येणाऱ्या पाच संख्या घ्यायच्या, त्यातली मध्य संख्या घ्यायची आणि उत्तर ह्या पद्धतीने काढायचं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आणि हो, चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Thanks for watching.